जिल्हास्तरीय स्वयंसिद्धा महोत्सवाचे उद्घाटन संपन्न. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद धुळे यांच्या वतीने आयोजित मिनी सरस व जिल्हास्तरीय स्वयंसिद्धा महोत्सव प्रदर्शन व विक्री महोत्सवाचे वाडी भोकर रोड परिसरात नंदन प्रॉपर्टी येथे उद्घाटन आज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, आमदार मंजुळा गावित, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, आरोग्य व शिक्षण सभापती सोनीताई कदम, कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते, महिला व बाल कल्याण सभापती ज्योतिताई बोरसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. महोत्सवात धुळे जिल्ह्यातील पासष्ट आणि नाशिक विभाग व राज्यातील इतर जिल्ह्यांतील दहा स्टॉल्स असे एकूण पंचाहत्तर स्टॉल्स लावण्यात आले आहेत. ग्रामीण महिलांनी तयार केलेल्या हस्तकलेच्या विविध वस्तू, खाद्यपदार्थ व अन्य वस्तूंची विक्री या प्रदर्शनात करण्यात येत आहे. नागरिकांनी महोत्सवास भेट देऊन ग्रामीण भागातील महिलांच्या कलाकृती व कौशल्याचा आस्वाद घ्यावा, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
आज आपण अ, धुळे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात महिलांना हाताला ताकद मिळण्यासाठी आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ही केंद्रीय शासनाकडून उमेदसारखी योजना केली आहे. गावातली शेवटची महिलांना या योजनाचा लाभ मिळवून देण्यासाठी उमेद हे काम करत आहे. आता जेव्हा आम्ही मध्ये येत होतो, बरेच स्टॉलला आम्ही व्हिजिट केलं, तेव्हा माहीत पडलं की उमेदच्या दोन महिलांना आठ लाखाच्या बक्षीस मिळवून दिलं आहे. हे उमेद म्हणजे एक आशा आहे, उमेद म्हणजे एक विश्वास आहे आणि या महिला एकमेकांना या माध्यमातून मदत करत आहे. आणि जसं दोन महिलांना आठ लाखाच्या बक्षीस मिळवून दिलं, तर मला नक्कीच खात्री आहे की प्रत्येक स्टॉलचे प्रत्येक महिलांना हे बक्षीस लवकरात लवकर मिळेल. आणि साहेबांनी सांगितलं की सिक्स्टी सेवन थाउजंड महिलांना लखपती दिदी केलं आहे. नक्कीच लवकर आपण एक लाखपर्यंत पोहोचणार अशी आपल्याला अपेक्षा ठेवते आहे. आपण अ, इथे ग्रामीणच्या भागात आपण बघता आहे की आज महिला इथे अ, घरातून बाहेर पडली आहे आणि स्वतःच्या स्टॉल लावून इथे उभी आहे. हे बघून खरंच मला खूप आनंद आणि गर्व वाटतो आहे. सर्वप्रथम मी उमेदच्या पूर्ण टीमला मनापासून कौतुक करते आणि त्यांचं अभिनंदन करते, कारण महिलाला घरातून बाहेर काढणं, त्यांना समजून देणं, कारण आपण बघता आहे की बरेच महिलांचे आजपर्यंत बँकमध्ये खातेसुद्धा नव्हते, ते घरातून चुली आणि मूलच्या बाहेर पडलेच नव्हते, परंतु आज आपण लखपती दीदी बनवून घेतलं आहे. तर मी मनापासून उमेदचे सगळ्या टीमचं मनापासून धन्यवाद करते. आणि तुम्ही महिलासुद्धा स्वतःच्या पायावर उभे राहणारी ताकद तुम्ही गेली, तुम्ही स्वतः इंडिपेंडेंट झाले.
दोन दिवसापूर्वीच आम्हा तुम्ही फक्त यांना फक्त धुळेलाच नाही तर आपण त्यांना नाशिक, जळगाव, मुंबईपर्यंत स्टॉल लावण्याची मदत केली आहे. तसंच आम्ही दोन दिवसपूर्वी कलेक्टर साहेबांसोबत आमची मीटिंग झाली होती, तेव्हा आम्ही कलेक्टर साहेबांना इच्छा व्यक्त केली आहे की जर आपल्या धुळे रेल्वे स्टेशनला आपल्या महिलांचे जर स्टॉल लावता आले तर नक्की त्यांना आपण एक मदतीचे हात म्हणून आणि त्यांना एक मार्केट इथे उपलब्ध करून देऊ असं मला वाटतंय. तर माझी इच्छा असेल की कलेक्टर साहेबांना लवकरात लवकर हे याच्यावर काम करावं. आणि मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छिते की जेव्हा आम्ही मध्ये येतो ते बरेच स्टॉल आम्ही बघितले, आम्हाला ल-, इच्छा झाली की तेव्हाच आम्ही ते खरीदून घ्यायला पाहिजे होतं. बरेच व-, वेळा मी विकत घेतलं आहे. खरंच खूप चांगलं क्वालिटी आणि खूप चांगलं वस्तू तुम्ही बनवताय. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करता आपण हे काम करत आहे. आणि मी सगळ्या अधिकारींना सांगू इच्छिते, जाता जाता आम्ही तर शॉपिंग करणारच आहे, परंतु आपण पण शॉपिंग करावी. आपल्या घरच्यांना, महिलांना पण सांगा आणि प्रत्येक जेवढे ज्यांचे कॉन्टॅक्ट आहे, आता आज थर्सडे आहे, गुरुवारचा दिवसपासून पाच दिवस हे इथे स्टॉल एक्झिबिशन राहणार आहे. तर सगळ्यात जास्त महिलांनी आपण जेवढे कॉन्टॅक्ट आपल्याजवळ आहे त्यांना सांगा, इकडे या, व्हिजिट करा. आणि सुंदर जे वस्तू बाकी शहरामध्ये ऑर्गॅनिक वस्तू त्यांना भेटत नाही, आपण खूप नशीबवान आहात की आपल्याला हे वस्तू सगळी आपल्या गावात, आपल्या दारात आपल्याला भेटते आहे. तर माझी सगळ्यांना विनंती राहील की सर्वात जास्त लोकांना या एक्झिबिशनबद्दल माहिती द्या आणि त्यांना बोलवा आणि असंच प्रगती करा आणि आपल्या सगळ्यांना भावी वाटण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
या उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत या मिनी सरसचं औपचारिक उद्घाटन सन्माननीय पाहुण्यांनी केल्याचं या ठिकाणी घोषित करतो. आपण सगळ्यांनी सगळ्या महिलांचा उत्साह येताना बघितला असेल ताई, की प्रत्येक स्टॉलला त्या महिलांची इच्छा होती की त्यांनी तुमच्याशी बोलावं, तुम्ही त्यांच्याशी बोलावं आणि फोटो काढावे. हा जो उत्साह आहे ना, हा या कार्यक्रमाचा आणि या महिला बचत गटांच्या चळवळीचं खरं सक्सेस आहे. या प्रत्येक महिला ताई, आपल्या सर्वांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये अतिशय खडतर परिस्थितीमध्ये त्या त्यांच्या कुटुंबामध्ये म्हणजे आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती आणि ती उंचवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. या प्रत्येकाची स्टोरी वेगळी आहे. या प्रत्येक महिलांची एक स्टोरी ही आयकॉन स्टोरी आहे आणि त्याच्यातल्या दोन महिला सुद्धा आपण बघितल्या असतील की त्या दोन महिलांना आपल्या महाराष्ट्र राज्याने आठ आठ लाखाचे दोन बक्षिसं दिले, जे की चौतीस जिल्ह्यांमध्ये फक्त अठ्ठावीस पुरस्कार मिळाले. त्यातले दोन आपल्या धुळे जिल्ह्यातल्या दोन महिलांनी मिळवले. त्याचं कारण त्या महिला लखपती नव्हे, आता करोडपतीच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. तर असा हा आपला बचत गटांची ही जी चळवळ आहे ती अतिशय महत्वाची या महिलांसाठी, यांचा आत्मविश्वास दुणावणारी ही चळवळ आहे.
या महिला त्यांचा ग्रामीण बँकांशी जोडल्यामुळे यांना आर्थिक व्यवहार कसे करायचे ते पूर्ण माहिती आहे. ते त्यांच्या प्रत्येक उद्योगाचं, या उद्योजक आहेत, प्रत्येक उद्योगाचं ते एक मॉडेल त्या ठिकाणी बिझनेस मॉडेल तयार करतात. माझ्या उत्पादनाला, कच्च्या मालाला किती त्या ठिकाणी खर्च आलेला आहे आणि पॅकिंगला किती खर्च आला आहे आणि मी कितीला विकला पाहिजे म्हणजे मला फायदा होईल. तर या ताई आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण सदुसष्ट हजार महिला लखपती होण्याच्या दिशेने मार्गस्थ आहेत. त्यामधल्या आपण अठ्ठावन्न हजार महिलांना लखपती दिदी या ठिकाणी डिक्लेअर करू शकलो आहे. आम्ही सर्वजण उमेद आणि एम एस आर एल एमची जी टीम आहे, कॅडर आहे, खालपर्यंत जे आहे ते या प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचतंय. दर महिन्याला यांच्या किती मालाची विक्री होते, त्यांना कितीचा फायदा होतो याचं रेकॉर्ड आम्ही ठेवतो. आणि ज्या वेळेस त्या एक लाख आणि त्याच्या पुढे जात आहेत त्यावेळेस त्या लखपती दिदी म्हणून आपण त्यांना डिक्लेअर करत आहोत.